आपणा सर्वांना संक्रांतीपासून सुरू झालेला हा हळदी कुंकू आणि रथसप्तमीपर्यंत सुरू राहत असलेला हा उत्सव या निमित्तानं मनापासून शुभेच्छा देते. खरं तर हा हळदी कुंकवाचा सण आपण पाहतोय, संक्रांतीपासून रथसप्तमीपर्यंत आपण आपल्या अनेक भागामध्ये हळदी कुंकवाच्या निमित्तानं आपल्या महिला भगिनींना बोलवतो, मैत्रिणींना बोलवतो. पण अनेक पूर्वीपासून प्रथा पाहतोय, दहा घरामध्ये आमंत्रण दिलं की अकरावं घर आपण घालतो, बाराव्या घरामध्ये परत आमंत्रण देतो. त्यांना विचारलं की हे घर का सोडलं, तर ते सांगतात की तिथं विधवा महिला राहतात. मग मला आवर्जून असं वाटतं की खरं तर ती विधवा की सधवा तिला ठरवण्याचा अधिकार आपला कोणाचाच नाही, कारण की जन्मजातच तिला काही कुंकाचा हक्क घेऊन ती आलेली नसते. कुमारिका म्हणून आयुष्य जगत असताना तेव्हाही ती कपाळावर टिकली लावते, कुंकू लावते. मग विधवा म्हणून तिला असं हिनवण्यात काहीच अर्थ नाही. राज्य महिला आयोगाचे अध्यक्ष म्हणून मी महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यामध्ये फिरते, शहरी भाग, ग्रामीण भाग, आदिवासी वाड्या वस्त्या पाड्यांपर्यंत जाते. आज आमचं चांद्रयान चंद्रावर गेलं, आम्हाला अभिमान आहे. या चांद्रयान यशस्वी करण्यामध्ये चोपन्न महिला होत्या ज्यांनी या चंद्रयानमध्ये सहभाग घेतला आणि ते यशस्वी करून दाखवलं. महिला भगिनी म्हणून कुठेच कमी नाही. खरं तर नवीन सृष्टी निर्माण करण्यात असताना तिच्या गर्भामध्ये जे मातृत्व असतं त्याच्यामुळे ही नवीन सृष्टी निर्माण होते. मी गेल्या अठरा तारखेला मुंबईमध्ये आदरणीय दादा, आदरणीय प्रांताध्यक्षांच्या उपस्थितीमध्ये महाराष्ट्रातल्या सगळ्या महिला भगिनींचा षण्मुखानंदला एक महिला मेळावा ठेवला होता. मला वाटतं आपल्याकडूनही बऱ्याच महिला या मेळाव्याला उपस्थित राहिल्या होत्या. मी आवर्जून त्यांना सांगितलं होतं की आपण लाल रंगाच्या साड्या घालून या. नवरात्रीचा उत्सव जेव्हा सुरू होतो तेव्हा आदिमाया आदिशक्तीचा जागर जो सुरू होतो तो, तो लाल रंगाचा असतो. लाल रंग हा आक्रमकतेचा असतो, तितकाच तो पवित्रेचा असतो आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे लाल रंग गर्भातल्या रक्ताचा असतो, तो नवीन सृष्टी निर्माण करणारा असतो. माझ्या मासिक पाळीचा रंग लाल आहे, ज्याच्यामुळे ही सृष्टी निर्माण होते, त्याच्यामुळे या लाल रंगामध्ये सळसळणाऱ्या रक्ताचा आहे जो अन्यायाच्या विरोधात पेटून उठतो आणि तोच माझ्या या मातृत्वाचा आहे. आणि म्हणून लाल रंग. बऱ्याच वेळा समाजाची मानसिकता असते की लहानपणी म्हणजे मुलं लहान असताना जर पतीचं निधन झालं, आपल्याकडे अजूनही ग्रामीण भागामध्ये फार ह्या विदारक परिस्थिती आहेत. आणि मी जेव्हा जेव्हा ग्रामीण भागा, माझ्याकडे माझ्या मतदारसंघामध्ये काही थोडा ग्रामीण भाग आहे, बाकी शहरी भाग आहे, जरी मी पुण्यात असले तरी, तर ग्री ग्रामीण भागामध्ये ज्यावेळेस अंत्यविधी सुरू असतो, खरं तर सगळं सर्वस्व म्हणून ज्याच्याकडे ही महिला भगिनी माहेर सोडून सासरी येते आणि त्याच्या आधारावरती जगते, त्याच्या नावापुढे नाव लावते, स्वतःचं नाव बदलून कधी कधी नवरस नावासाठी पत्रिका जुळत नसेल तर तेही नाव बदलतो, वडिलांच्या जागी नवऱ्याचं नाव लागतं, सासरचं नाव बदलून आपलं माहेरचं नाव बदलून सासरचं नाव लागतं. म्हणजे ही नकनिशांत मुलगी बदलून सासरी येते, क्षणात सगळ्यांना आपलंसं करते, सगळे अनोळखी लोक असतात, त्या सगळ्यांना आपलंसं करते, त्यांच्यामध्ये राहते, प्रत्येक माणूस आपलं व्हावं म्हणून प्रयत्न करत असते. पण निसर्गाने एखादा आघात झाला, दुर्दैवाने काही घटना घडली, पतीचं निधन झालं तर तिच्यावर दुःखाचा डोंगर कोसळतो.
लहान लेकरं बरोबर असतात, आजूबाजूला अंधार असतो, काय होणार याची कल्पना तिला नसते, पुढे आयुष्य कसं जगायचं याची फार मोठी भ्रांत असते. अशा या क्षणाला या अंत्यविधीच्या वेळेस खरं तर या अंत्यविधीवरून अशा माईकवरून पुकारलं जातं, जे मृत व्यक्तीच्या म्हणजे त्या महिलेच्या पतीच्या तोंडामध्ये आपल्याला मणी मंगलसूत्राचा मणी देण्याची पद्धत आहे, आहे आपल्याकडे देतात ना ग्रामीण भागामध्ये. आणि त्याच्यासाठी त्या माऊलीचं मंगलसूत्र तोडलं जातं. तिला समजत नाही काय चाललंय, कारण तिला माहिती नसतं काय झालंय. तिच्या मानसिक एवढा मोठा आघात झालेला असतो. तिचं मंगलसूत्र तोडलं जातं, त्याचा मणी काढून त्या मृत व्यक्तीच्या तोंडात देऊन मग अग्नी दिला जातो. बरोबर ना मामी? ही अशी प्रथा. तर याच्यामध्ये तिच्या कपाळाचं कुंकू पुसण्यासाठी अतिशय विदारक पद्धत असतात. त्याच्यामध्ये पाच सौभाग्यवती बोलवल्या जातात आणि त्या पाच सौभाग्यवती आधी हळदी कुंकू लावतात आणि पाचवी सौभाग्यवती तिच्या कपाळाचं कुंकू पुसते. का कायमचं तिने कधी कुंकू लावू नये म्हणून. मला कायम हा प्रश्न पडतो, या पाच सौभाग्यवतींना बोलवण्याचा अधिकार कुणी दिला आणि कोण या पाच सौभाग्यवतीच्या तिच्या कपाळाचं कुंकू पुसणार? कुठल्या ग्रंथामध्ये लिहिलंय? कुठेच लिहिलेलं नाहीये. आपणच आपल्या वैरी आहेत. आपल्या महिला भगिनीच्या कपाळाचं कुंकू पुसण्यासाठी आपणच पुढे येतो. ही प्रथा आपल्याला सगळ्यांना बंद करायची आहे. तिच्या कपाळाचं कुंकू आपल्याला तसंच ठेवायचं. माझ्या स्वतःच्या घरापासून मी सुरुवात केली. माझी सहा नंबरची काकू, मोठी माझी एकत्र कुटुंब पद्धत आहे. माझे काका वारले मागच्या वर्षी. त्यावेळेस मी सगळ्यांना घरात सांगितलं, माझ्या भावकीला गावात सांगितलं, कोणी काकूच्या कपाळाचं कुंकू पुसायचं नाही. तुम्हाला काकाच्या मुखामध्ये गळ्यातलं मणी मंगलसूत्र द्यायचं, तिचं मंगलसूत्र तोडू नका. तुळशीचं पान सुद्धा तितकंच पवित्र आहे, ते तुळशीचं पान तोंडात द्या आणि अग्नी द्या, आहे तशीच काकू राहिला पाहिजे. या मला समाधान वाटतं आज तिला पाहताना. तिच्या कपाळाचं कुंकू पुसलं नाही, गळ्यातलं मंगळसूत्र काढलं नाही, बांगड्या काढल्या नाही, जोडवी काढली नाही, आज आहे तशीच आहे ती. पतीचं निधन झाल्यानंतर त्या माऊलीला आयुष्यभराच्या खस्ता खाव्या लागतात, समाजाची अवहेलना पेलावी लागते, समाज वाईट नजरेने बघत असतो, त्यांचा त्रास सहन करावा लागतो, लेकरांना वाढवायचे असतात म्हणून काबाड कष्ट करायचे असतात आणि हे सगळं करत असताना तिला अनंत यातनांना वेदनांना सामोरं जावं लागतं. स्वतःच्या भावना भावभावना बाजूला ठेवून या समाजाची ती संघर्ष करत असते, लढत असते. त्यात तिच्याकडे समाज विधवा म्हणून पाहतो. मुळातच विधवा हा शब्द चुकीचा आहे. मी राज्य महिला आयोगाचे अध्यक्ष नात्याने महाराष्ट्र शासनाला आम्ही शिफारस केली आहे वैशालीताई, आणि सांगितलंय शासकीय यंत्रणेतून विधवा हा शब्द काढा आणि तिला पूर्णांगिनी म्हणा, कारण ती पूर्ण ताकदीने हा संघर्ष पेलत असते. या समाजाची मानसिकता बदलण्यासाठी आपण पुढे आलो पाहिजे आणि म्हणून ग्रामपंचायतीच्या ह्या प्रथा बंद व्हाव्यात. वैशालीताई, आपण आपण आत्ता सांगितलं, पण गेल्या दोन वर्षापासून मी पाठपुरावा करते. आतापर्यंत राज्य महिला आयोगाच्या वतीनं मी सर्व कलेक्टरांना पत्र पाठवून प्रत्येक ग्रामसभेमध्ये बालविवाहाच्या विरोधातला आणि विधवा प्रथाच्या विरोधातला ठराव करा म्हणून सूचना दिलेल्या आहेत. माझ्या स्वतःच्या खडकवासला मतदारसंघामध्ये एकोणतीस ग्रामपंचायती आहेत. माझ्या एकोणतीसच्या एकोणतीस ग्रामपंचायती विधवा प्रथा मुक्त आहे. एकाही महिलेच्या कपाळाचं कुंकू पुसलं जात नाही. आणि मला आतापर्यंत महाराष्ट्रातून साडेपाच हजार ग्रामपंचायतीने निवेदनं दिलेले आहेत की आम्ही विधवा प्रथाचा ठराव मंजूर केलेला आहे. मला सांगायला आणि मनापासून आज आनंद होतोय साधनाताई, मी या गावामध्ये येण्याचं कारण की मी हळदी कुंकाला त्याच ठिकाणी जाते जिथं माझ्या या महिला भगिनींचा सन्मान होतो. त्यांनी मला कुंकू लावावं, मी त्यांना कुंकू लावावं, त्याच काम ग्रामपंचायत दोनशे लोकांची असेल तरी चालेल, माझ्या विधवा महिला भगिनींचा सन्मान होत असेल तर मी तिथपर्यंत.